माऊली, तुझी मम्मी कुठे?
गावात गेली.
कशाला?
कडे आणायला.
कढई?
हा.
आणि तू काय करू राहिले ग बाई?
काय नाही, चाक निघलं, याला बसवलं जरा फिट.
आणि नवी सायकल कस काय चाक निघाला आता हे?
आता खेळताना निघला असेल माऊली खून.
अरे माऊली, असं कसा सायकल खेळत राहतो रे?
हळूहळू चालवतो मी.
मग कस काय चाक निघालं ते?
काय माहित.
माऊली, हे बघ तुला काय आणलं.
काय?
वेपर्स घे.
हो.
वेपर्स आहे का याच्यात?
दा.
वाव, खोल बरं हे झाकण.
वा, दारा असं दारा.
दर तू तुलाच आणले ते, राहू दे झाकण.
उडून जाईल ते झाकण बर का.
काय आणलंय तू?
भांडे हो, कढई घ्यायची होती.
हम्म हम्म
आपली कढई खूप खराब झाली होती, मग गेले ते आणायला.
चल ना घरात बस ना, पाऊस येऊ राहिला बाहेर.
चला, पाऊस येऊ राहिला. माऊली चाल भाऊ मधी.
कशी कडे आणली पाहू? वाव, खूपच छान आहे रे.
मस्त आहे ग. ही एक घेतली.
या इकडं वरती.
पाय ग कुठे ती बाई?
पाहिजे तरी पुढं. पुढे. पुढे.
कुठे?
ए, हाय का हिला लाज?
ई बाई.
बाई.
अय बाई, अय उय, अरे रडू नको माऊली, 2 मिनिटं थांब, देईल चिप्स, थांब. उय, अरे ही तर येडी बाई आहे.
हिच्यासाठी आणली. हा ना, सारखी येऊ राहिली.
ए का ग, महापोराचे चिप्स घेतले इस्कून? हा.
ए, तुला आणले का ग? आणि आमचे आमचे
माझे.
अय दे इकडे ते.
हा.
तेवढे आणले का ते?
150 रुपयाचे ते, ब्रँडेड एकदम.
अय, ए बाप.
तू ऐकायची नाही तू आता.
ते काठी घे ग, एक काठी आण बरं.
जास्त डखाळे दिसायली.
हा काठी आण तू.
आणले का?
ही सारखी न घर धरलंय.
उठ इकडं. शी, शी.
ऐ, ए, वा, माग वय, माग वय, जावल ती माग.